आज आपण आपल्या टेरेस गार्डनविषयी बोलणार आहोत. तर आपल्या टेरेस गार्डनच्या जे झाडं आहेत त्यावरती कुठल्या कीटकांचा प्रभाव असतो किंवा त्यावरती कुठलं स्प्रे करायचा, तर आपण आज त्याविषयी बोलणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्याकडे सर्व व्हिडिओ येतील. बागेतील झाडांना पोषण देणे जितकेच महत्त्वाचे आहे तितकेच त्यांना बुरशीसारख्या रोगांपासून संरक्षण देणे गरजेचे आहे. रासायनिक बुरशीनाशकांचा वापर सामान्य आहे, परंतु त्यांच्या सतत वापरामुळे मातीची गुणवत्ता, पर्यावरण आणि मानवी आरोग्यावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत घरगुती सेंद्रिय पर्याय सुरक्षित, स्वस्त व प्रभावी उपाय देतात. हा लेख 20पेक्षा जास्त अशा नैसर्गिक उपायांवरती आधारित आहे, जे तुम्ही आज घरात सहज तयार करू शकता. यामध्ये बेकिंग सोडा, नीम, हळद, कोरफड, लसूण, राख, ताक व बायो एन्झाईम यांसारख्या सामान्य पण प्रभावी सामग्रीचा समावेश आहे. त्यांचा परिणाम आणि योग्य वापर केल्याने पौधे बुरशी आणि इतर संसर्गांपासून सुरक्षित राहतात. तसेच मातीचे आरोग्य व रोपांची नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे उपाय पूर्णपणे सेंद्रिय आणि पर्यावरणपूरक आहेत, ज्यामुळे तुमची बाग निरोगी, हिरवीगार व रोगमुक्त राहते. तर चला, 1 बेकिंग सोडा आणि स्प्रे. साहित्य: 1 चमचा बेकिंग सोडा घ्या, 1 लिटर पाणी, काही थेंब साबण. तर ही प्रक्रिया कशी करायची? सर्व मिश्रण मिसळून फवारणी करा. त्यावरती कुठल्या रोगांवरती त्याचा गुण येतो, तर पांढरी बुरशी, डावणी मिल्ड्यूवर प्रभावी, pH बदलून बुरशी थांबवणे. तर हे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे प्लांटवरील स्प्रे आहेत, जे तुम्ही ज्या रोगाविषयी मी सांगितले आहे त्याच रोगांविषयी तुम्ही स्प्रे करू शकता. तर 2 नंबरचा आपण बघू नीम तेल स्प्रे किंवा नीम ऑइल स्प्रे. साहित्य तर 5 ते 10 मिली नीम तेल घ्यायचं, 1 लिटर पाणी आणि डिश लिक्विड थोडंसं घ्यायचं. त्यावरती प्रक्रिया म्हणजे मिसळून हलवा किंवा फवारणी करा. त्यानंतर कुठल्या रोगांविषयी त्याचा फायदा होतो? बुरशी, कीटक आणि जीवाणू नष्ट करते, झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. तर 3 नंबरचं दही, ताक, बुरशीनाशक. तर साहित्य कसं घ्यायचं? 1 कप ताक घेऊन 1 लिटर पाणी घ्या. ते सर्व मिश्रण एकत्रित करून 24 तास आंबवून फवारणी द्यायची आहे आपल्याला. तर त्याचे फायदे काय आहेत? फायदेशीर जीवाणू बुरशी नष्ट करतात. 4 नंबर ताक, हिंग, बुरशीनाशक. साहित्य साधारणतः पाऊण कप ताक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचं आहे, 1 लिटर पाणी घ्यायचे आहे. त्यांना सर्वांना एकत्रित मिसळून गाळून त्याची फवारणी करायची आहे. तर हे बुरशीनाशक किंवा जीवाणूनाशक प्रभाव झाडांवर फायदा होतो. हळद स्प्रे करू शकता. तर साहित्य 1 चमचा हळद, 1 लिटर पाणी हे दोन्ही एकत्रित मिसळून फवारणी करू शकता. तर क्युक्युमिनमुळे रोगप्रतिकारक पानांवरील रोगांच्या सुरुवातीला उपयुक्त होतो. त्यानंतर 6 नंबर हळद व ताक आणि हिंग स्प्रे. हे 1 चमचा हळद, अर्धा चमचा ताक आणि 1 चमचा 1 चिमूटभर हिंग हे सर्व मिश्रण चांगले मिसळून व गाळून फवारणी करा. त्यांचा फायदा बुरशी आणि जीवाणूपासून संरक्षण होते. तुम्ही कोरफड स्प्रे पण करू शकता. तर 2 चमचे कोरफड जेल घ्या, 1 लिटर पाणी, यांना दोघांना एकत्रित मिसळून तुम्ही फवारणी करा. त्याचा फायदा घटक बुरशी जीवाणूंपासून संरक्षण होते. त्यानंतर कोरफड, नीम, लसूण स्प्रेसुद्धा करू शकता. 2 चमचे कोरफड, त्यानंतर 5 लसणाच्या पाकळ्या, 1 मूठ नीमचं जे पानं आहे ते घ्या, 1 लिटर पाणी घ्या. त्यांना सर्वांना रात्रभर भिजवून सकाळी गाळून फवारणी करा. त्याचे फायदे कीटक, बुरशी आणि जीवाणूंवर प्रभावी असतात. कोरफड किंवा हळद स्प्रे, 2 चमचे कोरफड, 1 चमचा हळद आणि 1 लिटर पाणी हे सर्व मिसळून एकत्रित फवारणी करा. त्याचा फायदा दुहेरी संरक्षण, बाह्य थर व आतील रोगनाशक यांचा फायदा होतो. त्यानंतर लसूण स्प्रे पण तुम्ही करू शकता. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 लिटर पाणी, त्याचा बारीक करून पाण्यात मिसळा व गाळून त्याची फवारणी करा. त्याचा पण बुरशीवर फायदा होतो. जी बुरशी आहे ती थांबवण्याचा यापासून फायदा होतो. लसूण किंवा नीम स्प्रे करू शकता. 5 लसणाच्या पाकळ्या, 1 मूठ नीम चे पानं घ्या, 1 लिटर पाणी घ्या, हे सर्व बारीक करून काढा आणि त्यानंतर गाळून त्याची फवारणी करा. हे शक्तिशाली सेंद्रिय मिश्रण आहेत. नीम पाण्याचा काढा, 1 मूठ लिंबाचे पानं घ्या, 1 लिटर पाणी घ्या, त्या दोन्ही एकत्र करून उकळवा, नंतर थंड करून गाळून फवारणी करा. हे फायदा कीटकनाशक व बुरशीनाशक यांचा यासाठी होतो. त्याच्यानंतर राखेचा कोरडा वापर, लाकडाची राख मुळांजवळ शिंपडा, मातीतील बुरशी किंवा कीटांपासून संरक्षण होते. राखेचा द्राव 2 ते 3 चमचे राख, 1 लिटर पाणी हे दोन्ही एकत्रित करून तुम्ही त्याची फवारणी करा. पानांवरची जी बुरशी आहे ती पण फायद्याची होते, म्हणजे बुरशी निघून जाते. त्यानंतर राख किंवा हळद स्प्रे, 2 चमचे राख घ्या, 1 चमचा हळद, 1 लिटर पाणी हे पण तिन्ही मिश्रण एकत्र करून तुम्ही फवारणी करा. याचा फायदा असा होतो की बुरशी, मुळं सडणे यावर प्रभावीकारक आहेत. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ही स्प्रे पद्धत जर आवडली असेल तर आपण अजून काही प्रभावशाली स्प्रेची पद्धत बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.